कांद्याच्या पातीची भाजी आपण बऱ्याच वेळा खाल्ली असेल, पण आज कांद्याची पात वापरून आपण झुणका कसा बनवायचा ते पाहूया. नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoi & Artsमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर तेल गरम करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला फक्त जिरं आणि हिंगच वापरायचं आहे, दुसरं काहीच वापरायचं नाही आहे. कांद्याची पात मी निवडून घेतली, बारीक कापून घेतली, 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली, त्याच्यानंतर निथळून घेतली. आता ही भाजी आपल्याला तव्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि ही भाजी बनवताना भांडं जाड वापरा, तव्यात किंवा कोणत्याही भांड्यात बनवा पण जाड वापरा भांडं आणि थोडंसं असं पसरट भांडं वापरायचं म्हणजे आपल्याला व्यवस्थित ही भाजी बनवता येईल. आता याच्यामध्ये मसाले टाकून घ्यायचे, तर हळद पावडर, धणा पावडर टाकले 1 चमचा, छोटा मसाल्याचा जो चमचा असतो त्यानेच टाकायचे, जिरा पावडर 1 चमचा, लाल मिरची पावडर घेतलेली आहे. तिखट खात असेल तर तिखट मिरची पावडर वापरा, किती तिखट खाता त्या हिशोबाने मिरची पावडर टाका. आता हे छानपैकी आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि वाफेवर आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. याच्यामध्ये अर्धा चमचा साखर पण टाकून घ्यायची आहे आणि भाजीला टेस्ट येईल, खूप जास्त नाही टाकायचे. आता छान मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आणि लो फ्लेमवर आपल्याला ही भाजी 10 मिनटं चांगली शिजवून द्यायची आहे. मधून मधून चेक पण करायचे आहे. 10 मिनिटांनंतर भाजीचं वरचं झाकण काढायचं आहे आणि जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते आपल्याला आता सुकवून घ्यायचं आहे. भाजी एकदम कोवळी होती त्यामुळे भाजी चांगली शिजली आहे. कोथिंबीर टाकायची चांगली मूठभर आणि पाणी आता आपल्याला पूर्ण सुकवून घ्यायचं आहे. तर पाणी पूर्ण सुकल्यानंतरच आपल्याला याच्यामध्ये बेसन घालायचं आहे. तर थोडं थोडं करून आपल्याला हे बेसन टाकायचं आहे. ते एक छोटी वाटी मी पूर्ण भरून पण नाही घेतलेलं आहे बेसन, थोडं थोडं करून टाकून मिक्स करायचं आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची, भाजी अजिबात करपवून द्यायची नाही आहे. त्याचा गोळा तयार व्हायला पाहिजे इतकं पीठ टाकायचं आहे आणि पीठ पण प्रमाणातच टाकायचं आहे. एक जुडीसाठी साधारणतः छोटी वाटी पीठ लागतं. जर तुम्हाला असं वाटत असेल की पीठ कमी पडले तर थोडंसं वाढवा, 1-2 चमचे. आता सतत आपल्याला ही भाजी आहे ना सतत मिक्स करत राहायची, हलवत राहायची आहे. असं साईडला पसरवायची आणि मिक्स करून घ्यायची. असं करत करत भाजी एकदम मोकळी होणार. जर भाजी मोकळी होत नसेल तर मी सांगितलं आहे ना पीठ थोडंसं टाकायचं आणि या भाजीला थोडंसं तेल पण जास्त लागतं. चिटकत असेल तर थोडंसं तेल पण टाका. याला फक्त परततच राहायचं आहे, बाकी काहीच करायचं नाही आहे. म्हणजे मोकळी मोकळी होत जाते ती.
तर आता पाहू शकता गोळा हळूहळू तयार व्हायला लागलाय. असा फोडत जायचा. वरून याच्यामध्ये एक मोठा चमचा ओलं खोबरं खवणलेलं टाकायचं आहे. छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आणि कांद्याच्या पातीचा झुणका ना खायला खूप टेस्टी लागतो. तर आपला झुणका आता तयार झालेला आहे. पाहू शकता एकदम मोकळा झाला आहे. असा मोकळा व्हायला पाहिजे. म्हणजे हा झुणका आहे ना तुम्ही प्रवासात सुद्धा नेऊ शकता. त्याच्यातलं पाणी पूर्ण सुकवून घेतलेलं आहे. हळूहळू पाणी पूर्ण सुकतं. जरा बनवायला 15 ते 20 मिनटं जातात. हे बघा मस्त आपला कांद्याच्या पातीचा झुणका तयार झालेला आहे. तर हा झुणका बनवून बघा आणि बनवल्यानंतर मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा.